घे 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 हरिणाम घे, माया सगळी सोडून दे. माया म्हणजे काय? माया माणसाला नाचवते आणि भक्ती देवाला नाचवते. आणि त्या भक्तीच भक्ती आपण करायची आपल्या जीवनामध्ये. आणि संत महात्म्यांनी त्या देवाची भक्ती केली आणि म्हणून परमात्मा त्यांच्या मागे पुढे धावला. आपल्या मावळ तालुक्यामध्ये भंडारा डोंगर आहे, आहे ना भंडारा डोंगर. त्या भंडारा डोंगरावरती जगद्गुरु तुकोबारायांनी गाथ्याची निर्मिती केली. त्यांना तुकोबारायांना एकांतावरती खूप प्रीती होती, खूप स्नेह त्यांचा एकांतावरती. तुकोबाराय भंडारा डोंगरावरती जाऊन भगवंताचं चिंतन करायचे, नामस्मरण करायचे. मग त्यांच्या भुकेची काळजी कोण करायचं? त्यांच्या पोटा पाण्याची काळजी कोणाला असायची? कोणाला? जिजाबाईंना असायची. जिजाबाई डोक्यावरती भाकरी घ्यायच्या टोपल्यामध्ये आणि तेवढा भंडारा डोंगर चढत वरती जायच्या. आम्हाला एक मजला पायऱ्या चढा वाटत नाही. आम्ही किती आळशी आहे. पहिल्या मजल्यावर जरी आमचं घर असेल तर आम्ही पायऱ्याचा वापर करत नाही, आम्ही लिफ्टनीच जातो आणि लिफ्टनीच खाली येतो. आणि ह्या पूर्वीच्या ज्या माता माऊली आहेत ना, ह्या धष्टपुष्ट कशामुळे आहेत माहिती आहे का? हे शेतात काम करायच्या, गायांच्या धारा काढायच्या, जात्यावरती दळण दळायच्या. आणि आता बाया आमच्या घरातलं खातात आणि लोकाचं लोखंड उचलायला जातात आणि तिथं जाऊन तब्येत कमी करतात. तब्येत कमी होईल का हो? होईल ना. लोकाचं उचलल्यानंतर कमी होईलच, पण घरातलं कमी केलं तर काही बिघडेल का? पण ते करणं होत नाही. परंतु मला यातून एकच सांगायचं आहे की तुकोबारायांच्या पोटाची काळजी जिजाऊ मातेला होती. आणि जिजाबाई काय करायच्या, डोक्यावरती भाकरी घेऊन जायच्या, पण कधी त्यांच्या पायाला यातना झाल्या नसतील का? त्यांच्या पायामध्ये ज्यावेळेस काटा घुसला, ज्यावेळेस त्यांना अशा असह्य वेदना झाल्या, त्यावेळेस पांडुरंग परमात्म्याने त्या ठिकाणी एक वेगळं रूप धारण करून यावं आणि त्या पांडुरंग परमात्म्याने जिजाबाईच्या पायातील काटा काढावा. ही असते भक्ती. भक्तीची पराकाष्ठा काय आहे? भक्ती करणं सोपं नाही. भक्ती तो कठीण सुळावरील पोळी. आणि तुकोबारायांनी त्या भक्तीची अगदी पराकाष्ठेची भक्ती त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केली. त्यांनी भुकेची कधीच काळजी केली नाही, पोटापाण्याची कधीच चिंता केली नाही, इतकंच काय स्वतःच्या संसाराची सुद्धा चिंता केली नाही. ते तुकोबाराय आहेत आणि म्हणून त्यांना वैराग्याचे महामेरू म्हटलं जातं. आणि असे तुकोबाराय त्यांच्याविषयी बोलत असताना असं वाटतं की त्यांनी कधी चिंताच केली नाही जीवनामध्ये संसाराच्या विषयी. त्यांच्याकडे जर एखादा व्यक्ती जावा आणि त्यांना म्हणावं की तुकोबाराय जरा संसाराकडे बघा, तुकोबाराय तो म्हणायचे की माझा संसार बघणारा तो समर्थ आहे, मला गरज नाही.
हमें चिंता नहीं अपनी, उन्हें चिंता हमारी है. हमें चिंता नहीं अपनी, उन्हें चिंता हमारी है. हमारे प्राणों के रक्षक स्वयं चक्रवर गिरधारी है. तो परमात्मा आमचा रक्षक करणार आहे, आम्हाला चिंता करायची गरज नाही. चिंता करणारा हा जीव आहे आणि हा जीव ज्यावेळेस जीवनामध्ये त्याच्या संकट येतं तर तो डगमगून जातो. तो जीव देवापाशी जातो आणि म्हणतो, देवा अरे माझा शेजारी रोज कोंबडे बकरे खातो, रोज बाटल्या वडतो आणि तो त्याच्या जीवनात इतका सुखी आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये मी भक्ती करतोय तरी मी का दुखी आहे? त्यावेळेस एका संत महात्म्याने विचार केला या गोष्टीवरती आणि एक जीव त्यांच्यापाशी जाऊन त्यांना विचारतो. आता संत आणि देव फार वेगळे नाही आहेत. त्यावेळेस त्या संतांना जेव्हा एका जीवाने विचारलं की महाराज मला सांगा, माझ्या जीवनामध्ये संकट काय, मी भक्ती करतोय, देवाला अनन्य भावाने शरण गेलोय, पण ही संकट का? त्यावेळेस ते महात्मा म्हणतात, तू करता वही है जो तू चाहता है. या जीवाला संत महात्मे एक उत्तर देतात की तू करता वही है जो तू चाहता है और होता वही है जो मैं चाहता हूँ. आणि म्हणून तुम्हाला दुःख होतंय. आणि जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या जीवनामध्ये दुःख नकोय तर मग तो तू कर वही जो मैं चाहता हूँ, तो तू कर वही जो मैं चाहता हूँ, अरे फिर होगा वही जो तू चाहता है, जो तू चाहता है. मग तुझ्या जीवनामध्ये सगळी संकट नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. देवावरती किती प्रेम करावं. एका वारकऱ्याचं तुम्हाला उदाहरण देते, एक दृष्टांत सांगते म्हणजे लक्षात येईल. एक वारकरी ज्या पांडुरंग परमात्म्याची रात्रंदिवस चिंतन करायचा, रात्रंदिवस रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी भजन करायचा. आणि एक दिवस पांडुरंग परमात्मा त्याच्यासमोर प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर पांडुरंग परमात्म्याला ते म्हणतात की तुला कोणी बोलवलं इथं? येथे तुझ लागी बोलविले कोणी, येथे तुझ लागी बोलविले कोणी, प्रार्थिल्या वाचोनी आलासी का, प्रार्थिल्या वाचोनी आलासी का. येथे तुझ लागी बोलविले कोणी, तुला कोणी बोलवलंय? देव असं काय, अरे तू माझं भजन केलंस, मला आळवलंस आणि म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतोय आणि म्हणून मी इथे आलोय. त्यावेळेस पांडुरंग परमात्म्याला त्या वारकरी बाबाने उत्तर दिलं की भगवंता तुम्ही इथे आलात, परंतु तुमच्यावरती माझ्यापेक्षा अधिक प्रेम करणारी तुमची अर्धांगिनी आहे रुक्मिणी माता, आणि ती रुक्मिणी माता तुम्ही वैकुंठामध्ये ठेवून माझ्याजवळ आलात आणि त्या देवी आईला तुमचा जो विग्रह आहे, तुमचा जो विरह आहे तो तिला सहन होणार नाही आणि त्या पापाला मी भागीदार होणार नाही. म्हणून भगवंता तुम्ही इथे कशाला आलात? तुम्ही क्षणाचाही वेळ लावू नका, पण तुम्ही ताबडतोब तिथे निघून जा. याला म्हणतात वारकऱ्याची खरी भक्ती.
हे प्रेम या संतांचं आहे आणि हे प्रेम भगवंतापाशी ओढून आणतं. आणि म्हणून म्हटलं जातं की बरवे झाले शरण गेलो, आणि शरण गेल्यामुळं काय झालं? उगविलो संकटी. विठाला विठाला. असे अनेक संत महात्मे की जे जीवनामध्ये भगवंताला शरण गेली त्यांच्या जीवनाचं कल्याण झालेलं आहे. जो जीव भगवंताला शरण जात नाही त्याचं कधीच कल्याण होत नाही. एक वेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे अगदी 5 ते 10 वर्षाच्या स्वरूपामधले भगवान श्रीकृष्ण आणि यशोदा मैया यमुनेच्या तीरावरती बसले होते. यशोदा मैयानी काय केले? छान असे गाईच्या तुपातले साजूक तुपातले दिवे, कार्तिकचा पवित्र महिना, आणि त्या ठिकाणी ते दिवे यमुनेच्या या नदीमध्ये पवित्र अशा या पात्रामध्ये त्या प्रवाहित करत होत्या. आणि पुढे काही अंतरावरती कन्हैया बसला होता. कन्हैयाने हातात छोटीशी काठी घेतली. कन्हैयाने हातात छोटीशी काठी घेतली आणि जे दिवे यशोदा मैया वरून सोडत होती ते प्रवाहित होऊन कुठे येत होते? भगवान श्रीकृष्णाच्या जवळ येत होते. आणि जवळ आलेले दिवे कन्हैया त्यांना परत पाण्यात प्रवाहित करत होते. जे समोर वाहून गेले दिवे ते पुढे लांब पटकन निघून गेले, परंतु जे दिवे नदीच्या काठालाच एका साईडला गेले त्या दिव्यांना भगवान श्रीकृष्णांनी जवळ घेतलं, त्यांना आपल्या हाताचा स्पर्श केला आणि त्याला पुढे सरकवून लावलं. याचा अर्थ इतकाच, कन्हैया म्हणते की बाळा, अरे कुठल्या कुठल्या दिव्याला तू जवळ घेणार आहेस आणि कुठल्या कुठल्या दिव्याला प्रवाहित करणार आहेस? त्यावेळेस कन्हैयाने फार गोड उत्तर दिलं, मैया मैंने सबका उद्धार करने का थोड़ी ना ठेका लेके रखा है, जो मेरे पास आएगा मैं उसका ही उद्धार करूंगा. म्हणजे प्रत्येक दिव्याचा उद्धार, प्रत्येक जीवाचा उद्धार हा परमात्मा करणार आहे. तो भगवंत एवढा उदार आहे की त्याने पुतना राक्षसिनीचा उद्धार केला. त्या नकराची गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे, गजेंद्र हत्तीची. गजेंद्राला नंतर मोक्ष दिलं, पण पहिलं मोक्ष कुणाला दिलं? त्या नक्र नावाच्या मगरीला दिलं. का दिलं? कारण की ज्याने आपल्या भक्ताचे पाय धरलेले आहेत तो भगवंताला अधिक प्रिय आहे. आणि असा तो परमात्मा किती कृपाळू आहे. आणि इतका कृपाळू असणारा परमात्मा अर्जुनाचे रथी होय हा सारथी भक्षी पोहे प्रीती. मग जीवानी घाबरायची गरज नाहीये. राहों में अंधेरों से हैरान नहीं होना, तेरे साथ है सांवरिया परेशान नहीं होना. राहों में अंधेरे से हैरान नहीं ना, तेरे साथ है मैया, परेशान नहीं होना. कल वो ही उठाएंगे जो आज गिराते हैं, कल वो ही उठाएंगे जो आज गिराते हैं. जब कोई नहीं आता मेरे श्याम आते हैं, मेरे राम आते हैं. जेव्हा कुणीच येत नाही त्यावेळेस माझा परमात्मा येतो, त्यावेळेस माझी मैया धावून तुमच्या संकटामध्ये येते. पण त्या देवापाशी जर गेलात ना, तुम्हाला मागायचं काय हे कळलं पाहिजे. एक जीव असा होता, नवरात्रीचे दिवस होते, ह्या चैत्र पौर्णिमेच्या आधी पहिली नवरात्र येते. ही नवरात्र नव्हे, जी आपली दसऱ्याची नवरात्र आहे, त्या नवरात्रीमध्ये एका गावामध्ये दोन मंदिरं होती. आता हे मंदिर आहे आपल्या तुळजाभवानीचं, याच्या पलीकडेच एक मंदिर होतं, म्हणजे त्या मंदिरातल्या देवीचं नाव होतं अवदसा. अवदसेचं मंदिर होतं आणि त्या गावामधील सगळ्या लोकांनी दर्शनाची बारी लावली. कुठे? तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये. तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये रांग लागली आणि एक असा आळशी माणूस होता. काही काही माणसं असतात ना आयुष्यामध्ये आळशी. बघा, काही काही लोक पहाटे उठतात, 3 ते 5च्या दरम्यान स्नान करतात, ते स्नान आहे देवी स्नान. 5 ते 6च्या दरम्यान संत स्नान आणि 6 ते 8च्या दरम्यान मनुष्य स्नान आणि 8च्या नंतर करतात ते कुठलं स्नान? मग आता राक्षस कोण आहे माणूस कोण तुम्हीच ठरवा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठल.
आता हा आळशी इतका आळशी इतका आळशी की आळशीपणाची याच्या काही सीमाच नाही. याने एवढी लांब रांग बघितली आणि ह्याला आला आळस. मला कुठं बारीमध्ये उभं राहायचं, काहीतरी शॉर्टकट. बरं VIP वारी काही आहे का, 5 बीस का टेबला खालून देऊन देऊन पुढं जाता येतं, तिथं तसं काही दिसलं नाही. मग विचार काय केला, जाऊ दे बाजूलाही दिसतं ते देवीचंच मंदिर आहे आणि हे पण हिचं काय आणि तिचं काय, काय फरक पडणार दर्शन घेतल्यानंतर. याने काय केलं, तुळजाभवानीच्या मंदिरात न जाता अवदसेच्या मंदिरामध्ये गेला. कुणीच नव्हतं, एकटाच, डायरेक्ट दर्शन. आता त्या अवदसा देवीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ती देवी ताबडतोब प्रसन्न झाली. हा देवीच्या मंदिरात गेला, त्याने सुंदर अशी घंटी वाजवली, जोरात घंटी वाजवली आणि श्लोक म्हटला, सुमन सुवंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेम महे, मुनिगण मंडित मोक्ष प्रदायिनी मंजुळ भाषिनी वेदनुते, अंबुजवासिनी देव पूजित सद्गुण वर्ष शांतियुते, जय जय हे मधुसूदन नाविनी आद्यलक्ष्मी पालनमा, आद्यलक्ष्मी पालनमा. देवीची प्रशंसा केली नाही केली, ताबडतोब देवी प्रसन्न झाली. जशी देवी आई प्रसन्न झाली आणि म्हणते वरम रुही, काय हवंय माग. ह्याने विचार केला, देवी मला लगेच प्रसन्न झाली, मला काही कुठला उपवास करायची गरज नाही, काही नाही, मी तर शॉर्टकट मारला, मी तर बारीला नाही, डायरेक्ट मंदिरामध्ये आलो. देवीच्या मंदिरामध्ये गेला, देवी श्लोक म्हटला, देवीला प्रसन्न केलं. देवी म्हटली तथास्तु, काय हवंय ते माग तुम्हाला. त्यावेळेस देवी आई तथास्तु म्हणू नका, पहिलं माझं मागणं ऐकून घ्या. देवी आईला याने मागितलं. देवी आईला म्हणतो, आई माझ्या शेजारी एक मित्र राहतो आणि माझ्या मित्राने इतक्यात फॉर्च्युनर गाडी घेतली, माझ्या मित्राने इतक्यात सुंदर असा 3 BHK bungalow घेतलाय, त्याने एवढं जवळपास 10-15 तोळे सोनं केलंय, एवढं त्याचं चांगलं झालंय आणि मला पण असं वाटतं की माझं बी कल्याण झालं पाहिजे. परंतु याने जेव्हा देवीला मागितलं त्या दरम्यान तिकडे त्याचा मित्र हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो आणि हा देवीला म्हणतो, देवी आई त्यांनी जे मागितलंय ना आणि त्याला त्याच्या आयुष्यात जे जे मिळालंय ना त्याच्या मला निम्म मिळालं पाहिजे. आणि निम्म मिळालं पाहिजे म्हटल्यानंतर देवीने तथास्तु म्हटलं आणि जसं तथास्तु म्हटलं तिथेच हा जागेवरती नष्ट झाला. नष्ट झाला. पण याच्या आधी झालं काय, त्याच्या मित्रांनी जे जे काही मिळवलं होतं पण त्या मित्राचा रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, त्याचं अर्ध शरीर जागेवरती नष्ट झालं. यांनी त्या देवाच्या मित्राला जेवढं मिळालं होतं त्याच्या मित्राच्या दुप्पट याने मागितलं. यांनी त्या देवीने याचं अर्ध शरीर घालवलं होतं असं नाही, तिथे अर्ध शरीर याचं गेलं होतं, परंतु यांनी पूर्ण हाताने मागून घेतलं. म्हणजे काय मागावं, राजा प्रसन्न झाला आणि राजाला यांनी खाय मागावं, खायला चुना मागावा, हे काही मागणं झालं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.